तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर या सप्टेंबर महिन्यात मैदानाचे पाऊस येणार आहे असं म्हणलं तरी चालेल. कारण मित्रांनो, एका दिवशी कमीत कमी 2 ते 3 मैदान दररोज होत आहे.
चालेल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळी मैदानं सप्टेंबर महिन्यातील बघणार आहे आणि सगळ्यांची बॅनर आपण अनालिसिस करणार आहे. तर चला डायरेक्टली व्हिडिओला स्टार्ट. त्याच्या आधी मित्रांनो, तुम्हाला शर्यत बघता बघता थोडेफार पैसे कमावायचे असेल तर तुमच्यासाठी एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते तुम्ही चेकआउट करू शकता.
करू.
तर चला डायरेक्टली एक एक करून सगळे बॅनर. तर मित्रांनो, आता आपण 5 तारखेपासून पुढचे मैदानं बघणार आहे, कारण 4 तारखेपर्यंतचे मैदान तर ऑलरेडी कव्हर झालेले आहे.
बघू.
तर मित्रांनो, येत्या 5 तारखेला आहे महाराजा केसरी, जी की भव्य दिव्य गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेला आहे.
मैदानात
प्रथम क्रमांकाला 71, द्वितीयला 31, चतुर्थ 21, पाचवा 15, सहावा क्रमांक 11 आणि सातवा क्रमांक 7 अशा प्रकारे बक्षीस आहे. मैदानाचे ठिकाण आहे मित्रांनो पळसगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मैदानात तुम्हाला समालोचन दिसणार आहे सुनील मोले, झेंडापंच आसिफ मुलागी आणि मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला P3 live वरती दिसणार आहे. एवढेच नाही मित्रांनो, तर मैदानासाठी एंट्री फी तुम्हाला 800 रुपये मोजावी लागणार आहे. त्याच्यानंतरचा जो मैदान आहे मित्रांनो, म्हणजेच येत्या 6 सप्टेंबरला आहे, तो म्हणजेच श्री गणेश केसरी. तर मित्रांनो, मैदानासाठी बक्षीस सांगायला गेलो, प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीयला 70,000, तृतीयला 50,000, चतुर्थला 30,000, पंचमला 20, सहाव्या क्रमांकाला 15 आणि सातव्या क्रमांकाला 10,000. एवढेच नाही मित्रांनो, या मैदानात जे सेमीफायनलसाठी दुसऱ्या क्रमांकावर गाडी उतरणार आहे त्याला 2,000 देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मैदानाचे स्थळ सांगायला गेलो तर नरवणे, तालुका माणी, जिल्हा सातारा इथे मैदान भरणार आहे. समालोचन तुम्हाला या मैदानासाठी महाराष्ट्राचं बुलंद आवाज म्हणजे सुनील मोरे पेडगावकर दिसणार आहे. त्याच्यानंतर झेंडापंचाचा विषय राहिला तर झेंडापंच अंधरराव जगदळे बुवा पेडगावकर दिसणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला P3 वरती बघता येणार आहे मित्रांनो. आणि या मैदानासाठी एंट्री फी तुम्हाला 1000 रुपये मोजावी लागणार आहे. तर चला आता पुढचं मैदान आपण बघू.
तर मित्रांनो, येत्या 7 तारखेला तब्बल 3 मैदान एकाच दिवशी आहे. तर बघू कोणते कोणते 3 मैदान ते आहे.
तर मित्रांनो, 7 तारखेला पहिला जो मैदान आहे तो पुन्हा गणेश चतुर्थीनिमित्त आयोजित करण्यात आला आहे मित्रांनो. आणि या मैदानासाठी प्रथम क्रमांकाला 81,000, द्वितीयला 51,000, तृतीयला 31,000, चतुर्थ क्रमांकाला 21,000, पाचव्या क्रमांकाला 11,000 आणि सहाव्या क्रमांकाला तर अशा प्रकारे मित्रांनो मैदानात बक्षिसाचे स्वरूप आहे.
आणि 8,000
आणि मैदानात जे गाडी मेगा फायनलला उतरणार आहे त्याला प्रत्येकी 2,000 रुपये बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
आणि
मित्रांनो, मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला P3 लाईव्हवरती बघता येणार आहे. आता आपण पुढचं मैदान बघू जे की 7 तारखेला भरणार आहे.
तर मित्रांनो,
मित्रांनो, 7 तारखेला जो दुसरा मैदान भरणार आहे तो म्हणजेच दत्तात्रय मामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त, जे की कृषी मंत्री केसरी आहे. तर चला मित्रांनो, या मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन आपण आधी बघून घेऊ, त्यानंतर समालोचन कोण आहे, मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण कुठे दिसणार, त्याच्यानंतर बाकीच्या काही गोष्टी जे आहेत ते आपण बघू.
आहे.
तर मित्रांनो, प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 1, तृतीयला 61, चतुर्थला 41, पंचम क्रमांकाला 31, सहाव्या क्रमांकाला 25, सातव्या क्रमांकाला 21 आणि आठव्या क्रमांकाला 15 अशा प्रकारे या मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे.
तर एवढे
हेच नाही मित्रांनो, तर क्वार्टर फायनल सुद्धा या मैदानासाठी अवेलेबल आहे.
तर
मित्रांनो, प्रवेश फी या मैदानासाठी तुम्हाला 1000 रुपये मोजावे लागणार आहे.
त्यातले
त्यात SCT लाईव्हवरती मैदानाचे तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपण घरी बसल्या बसल्या बघता येणार आहे.
आणि
फायनली आता तुम्हाला मैदानाचे स्थळ सांगतो, तर मौजे काझड, तालुका इंदापूर येथे मैदान भरणार आहे आणि मैदानात तुम्हाला झेंडापंच धनवडे बापू दिसणार आहे. त्यातल्या त्यात समालोचन तुम्हाला प्रताप तात्या आणि संतोष बागमोडे दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण तिसरं मैदान आता बघणार आहे जे की 7 सप्टेंबरलाच भरणार आहे. तर चला तो मैदान बघूया. तर मित्रांनो, हा मैदान सुद्धा संबोधला आहे अजितदादा केसरी म्हणून. प्लस मित्रांनो, गणेश चतुर्थी पण आहे, तर या निमित्तानं या मैदान आयोजित करण्यात येणार आहे जो की 7/9/2025 रोजी भरणार आहे.
मैदान
मैदानाचे स्थळ जे तुम्हाला सांगायला गेलो मित्रांनो, तर मौजे रमेशदादा जगताप क्रीडा अंगण, पणदरे MIDC, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भरणार आहे.
आणि
तब्बल मित्रांनो 42 गाडा मालकांना इथं गुलाल भेटणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 51, चतुर्थ क्रमांकाला 31, पंचम क्रमांकाला 21, सहाव्या क्रमांकाला 15 आणि सातव्या क्रमांकाला 11 अशा प्रकारे बक्षिसाचं कॉन्ट्रीब्युशन आहे.
द्वितीय
त्यातल्या त्यात एंट्री फी तुम्हाला 1000 रुपये मोजावी लागणार आहे मैदानासाठी. एवढेच नाही मित्रांनो, तर मैदानात तुम्हाला क्वार्टर फायनल आणि मेगा फायनल सुद्धा अवेलेबल आहे. तर सेमीमध्ये जी गाडी 2 नंबरवर उतरणार आहे त्याला 2000 रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तेवढेच मेगा फायनलमध्ये जी गाडी सेमीमध्ये 3 नंबर उतरणार आहे त्यांना 1000 रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला शर्यत अड्ड्यावरती बघायला भेटणार आहे. झेंडापंच धानवडे बापू आणि समालोचन करतामध्ये तुम्हाला विकास जगदाळे, मयूर तळेकर आणि तुषार नाळे दिसणार आहे.
आणि
तर अशा प्रकारे मित्रांनो 7 सप्टेंबरला तुम्हाला 3 मैदानं भरताना दिसणार आहे. त्यातल्या त्यात आता पुढचं मैदान आपण बघूया. आणि मित्रांनो मैदान खूप जास्त असल्यामुळे सप्टेंबर महिन्यात आपण काय करणार आहे, 2 भागात व्हिडिओ टाकणार आहे. पहिला भाग जो आहे जो आपण आता टाकत आहे, त्याच्यानंतर दुसरा भाग येणार आहे व्हिडिओचा. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला दुसरा भाग पण मैदानाचा पाहता येणार. चला मित्रांनो, त्याच्यानंतरचं मैदान आपण बघूया आता. तर जो काही 9 सप्टेंबरला भरणार आहे आणि एक आदत एक बैलचं मैदान हा आहे मित्रांनो. प्रथम क्रमांक 71, द्वितीय 51, तृतीय 31, चतुर्थ 21, पंचम 11, सहावा क्रमांक 10 आणि सातवा क्रमांक 7000 अशा प्रकारे बक्षिसाचं कंट्रीब्युशन या मैदानासाठी आहे. त्यातल्या त्यात 800 रुपये एंट्री फी तुम्हाला या मैदानासाठी मोजावी लागणार आहे. मैदानाचे स्थळ जर तुम्हाला सांगायला गेलो तर वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा इथं मैदान भरणार आहे. मैदानाचे झेंडापंच तुम्हाला सोमनाथ जगदाळे आणि कार्लोस पैलवान दिसणार आहे. तिथले त्यात समालोचन तुम्हाला महाराष्ट्राचे बुलंद आवाज म्हणजे सुनील मोरे पेडगावकर दिसणार आहे. गणेश तांबे सातेवाडी त्यांचा साथ देताना तुम्हाला तिथं दिसणार आहे. त्याच्यानंतर P3 लाईव्हवरती मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला बघता येणार घरल्या बसल्या.
आणि
मग काय पब्लिक या मैदानासाठी सुद्धा क्वार्टर फायनल अवेलेबल आहे. प्रत्येकी गाडीला 2000 रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. क्वार्टरसाठी एंट्री फी तुम्हाला फक्त आणि फक्त 800 रुपये मोजावे लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचं मैदान आपण बघूया मित्रांनो. तर पुढचं मैदान जो आहे तो पण 9 सप्टेंबरला भरणार आहे मित्रांनो.
जो आहे
आणि शिव तक्रार केसरी म्हणून या मैदानाला टायटल दिलेले आहे मित्रांनो. आणि हे मैदान जे होतं ऑगस्ट महिन्यातील मैदान आहे. काही कारणास्तव म्हणजे पाण्यामुळे हा मैदान पोस्टपोन करण्यात आला होता आणि त्यामुळे हा मैदान तुम्हाला 9 सप्टेंबरला भरताना दिसणार आहे. मैदानात तुम्हाला प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीयला 71, तृतीयला 51, चतुर्थला 31, पंचमला 21, सहा क्रमांक 11 आणि सातवा क्रमांक 10,000 अशा प्रकारे बक्षीस कॉन्ट्रीब्युशन आहे. मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण मित्रांनो तुम्हाला SCT लाईव्हवरती दिसणार आहे. एवढेच नाही, मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा अवेलेबल आहे. क्वार्टर फायनलसाठी बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहेत आणि बाकीच्या गोष्टी पण तुम्ही बघून घ्या मित्रांनो व्हिडिओ पॉज करून आणि क्वालिटी वाढवून घ्या, कारण तुम्हाला बॅनर जर क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही क्वालिटी वाढवून तुम्ही बॅनर चांगल्या प्रकारे बघू शकता. आणि तरी बॅनर नाही दिसत असेल तर तुम्ही काय करा, चॅनलवरती जायचं आहे आपला, तिथं बॅनर आपण अपलोड केलेला आहे क्लिअरपणे. आणि आता आपण लास्टचे मैदान बघणार आहे जो की 10 सप्टेंबरला भरणार आहे. त्याच्यानंतर भाग 2 जो दुसरा व्हिडिओ येणार आहे त्याच्यात बाकीचे मैदान कव्हर केले जाणार आहे.
तर
त्यासाठी काही करायचं नाही, तुम्हाला सरळ सरळ चॅनल जॉईन करून ठेवा, म्हणजे तुमच्याकडे नोटिफिकेशन येणार आणि तुम्हाला तो पण भाग बघता येणार. तर चला आता लास्टवाला मैदान कव्हर करूया, त्याच्यानंतर व्हिडिओ एंड करू. तर मित्रांनो येत्या 10 तारखेला म्हणजे 10 सप्टेंबरला आहे विक्रम केसरीचं मैदान, जे की पैलवान विक्रमसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले आहे.
तर
मौजे अंगापूर तालुका जिल्हा सातारा हे मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे मित्रांनो.
इथे
फायनलसाठी बक्षीस बघून घ्या. प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 71, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा क्रमांक 15, सातवा क्रमांक 11.
आणि मित्रांनो मैदानात प्रेक्षकांसाठी आकर्षक असं लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे. त्यात त्याच्यात प्रवेश फ्री या मैदानासाठी तुम्हाला 1000 रुपये मोजावे लागणार आहे.
त्यातल्या त्यात मित्रांनो मैदानासाठी क्वार्टर फायनल सुद्धा अवेलेबल आहे आणि क्वार्टर फायनलमध्ये बक्षीस कशा प्रकारे आहे ते तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर समालोचन तुम्हाला मोरे, गणेश तांबे आणि मित्रांनो जगदाळे दिसणार आहे.
सुनील विकास
झेंडापंच तुम्हाला धनवडे बापू दिसणार आहे. त्याच्यानंतर मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला P3 लाईव्हवरती घरी बसल्या बसल्या बघता येणार आहे.
तर.
अशा प्रकारे मित्रांनो सप्टेंबर महिन्यात 10 तारखेपर्यंत धमाकोळ चालणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 10 तारखेच्या नंतरचे मैदान पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. जय शिवराय, जय महाराष्ट्र.